MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
डिजिटल मीडिया कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के, शहर अध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला यांची एकमतानं निवड. संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी निवडी. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात सावंतवाडीत तिसरे राज्यस्तरीय अधिवेशन होणार असल्याची घोषणा. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर जिल्हा शहर व कार्यकारिणी निवडीची बैठक शासकीय विश्रामगृह इथं मंगळवारी पार पडली. संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी श्री भाऊसाहेब फास्के तर कोल्हापूर शहर अध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला यांची एकमतानं निवड करण्यात आली. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सायली मराठे यांचीही निवड करण्यात आली आहे. तसेच संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी सुहास पाटील यांची तर पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी विनायक कलढोणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वांना श्रीयुत राजा माने यांच्या हस्ते निवडी पत्र प्रदान करण्यात आलेले आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात सावंतवाडी इथं तिसरे राज्यस्तरीय अधिवेशन होणार असल्याची घोषणा श्री माने यांनी केली आहे. प्रारंभी आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन श्री माने यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी प्रदेश संघटनेचे उपाध्यक्ष सतीश सावंत, प्रदेश सचिव तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, प्रदेश कार्यकारिणी सदस्य नितेश रितेश पाटील, माजी शहर अध्यक्ष प्रशांत चुयेकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. इतर निवडीही यावेळी जाहीर करण्यात आल्या. त्या पुढील प्रमाणे: जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, जिल्हा सचिव संजय सुतार, सहसचिव इंद्रजित मराठे, संपर्क प्रमुख सुनील पाटील व राजेंद्र मकोटे, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष विजय यशपत्त, कागल तालुका अध्यक्ष ओंकार पोद्दार, हातकणंगले तालुका अध्यक्ष कीर्तिराज जाधव, उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष सतीश नांगरे, महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष प्रीती कलढोणे, उपाध्यक्ष अंजुम मुल्ला, सचिव संगीता हुग्गे. श्री माने म्हणाले, पत्रकार क्षेत्रात प्रिंट व इलेक्ट्रॉनिक माध्यमांबरोबरच डिजिटल मीडिया देखील महत्त्वपूर्ण स्थान मिळवत आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या इतर माध्यमांच्या पत्रकारांप्रमाणे अधिकृत संपादक पत्रकार म्हणून घोषित करावं, तसेच त्यांना शासनाकडून न्याय मिळवून देण्यासाठी आपली संघटना सातत्यानं प्रयत्नशील आहे. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून दरवर्षी अधिवेशन आयोजित केलं जातं. पहिले अधिवेशन पुस्तकांचे गाव भिलार महाबळेश्वर इथं आयोजित करण्यात आले. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांची व्हर्च्युअल उपस्थिती होती. दुसरे अधिवेशन कणेरी मठ कोल्हापूर इथं झालं, ज्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
यंदा सावंतवाडीत होणाऱ्या अधिवेशनास कोण प्रमुख पाहुणे असणार याकडे सर्वांचं यावेळी लक्ष लागून आहे. यावेळी विकास भोसले, सतीश सावंत, प्रशांत चुयेकर, कीर्तिराज जाधव, सचिन बेलेकर आदींनी मनोगत व्यक्त केले. स्वागत ज्येष्ठ पत्रकार दयानंद लिपारे यांनी तर प्रास्ताविक सुहास पाटील यांनी केले. भाऊसाहेब फास्के यांनी आभार मानले. यावेळी जिल्हाभरातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पावणे चार वर्षाचा गारगोटीचा पत्रकार पुत्र गिर्यारोहक साम्राज्य इंद्रजित मराठेचा कोल्हापूर डिजिटल मीडियाच्या वतीनं सत्कार. कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के तर उपाध्यक्षपदी दीपक मांगले. कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडिया महिला आघाडी अध्यक्षपदी सायली मराठे, कार्य अध्यक्षपदी प्रीती कलढोणे, उपाध्यक्ष अंजुम मुल्ला, सचिव संगीता हुबे. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी सुहास पाटील तर संघटकपदी विनायक कलढोणे. कोल्हापूर शहराध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला तर उपाध्यक्षपदी विजय यशपुत्त. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने, उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य संघटक तेजस राऊत यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात एकमतानं निवडी.
पदाधिकाऱ्यांच्या निवडी आज कोल्हापुरात जिल्ह्यातील आणि शहरातील सदस्य आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाल्या. मला सांगायला आनंद वाटतो की या निवडी सर्वानुमते चर्चे चर्चेत जी नावं पुढे येतील अशा पद्धतीनं एकमतानं या निवडी झाल्या. कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी दीपक मांगले यांची निवड करण्यात आलेली आहे आणि शहराध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला तर उपाध्यक्षपदी विजय यशपत यांची निवड करण्यात आलेली आहे. मला सांगायला विशेष आनंद याचा वाटतो की डिजिटल मीडियाच्या क्षेत्रात महाराष्ट्रात महिला खूप गतीनं पुढे येत आहेत आणि त्या त्यांचंही संघटन आमची संघटना बांधते आहे. आणि आज कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी महिला आघाडीच्या सायलीताई मराठे यांची निवड करण्यात आलेली आहे, तर उपाध्यक्षपदी अंजुम अंजुम मुल्ला यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं कार्याध्यक्षपदी आमच्या भगिनी प्रीती कलढोणे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि सचिवपदी संगीता हुग्गे, हां, संगीता हुग्गे यांची निवड करण्यात आलेली आहे. याच पद्धतीनं राज्य पातळीवरची आघाडी आपण तयार करतोय. राज्याच्या प्रमुख म्हणून अगदी करमाळा तालुक्यातल्या एका खेड्यात जवळजवळ शंभर यूट्यूब चॅनल आणि पोर्टल्सना बॅक ऑफिस म्हणून व्हॉइस ओव्हर असेल किंवा एडिटिंग असेल याचं काम करणारी एक आपली महाराष्ट्राची कन्या पायल गांधी हिच्याकडं आम्ही महिला आघाडीचं नेतृत्व दिलेलं आहे. आणि या पद्धतीनं राज्यात आपल्या संघटनेची वाटचाल चालू आहे. मावळते अध्यक्ष माझे मित्र सुहास पाटील, शहराध्यक्ष प्रशांत सुयेकर यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघटनेचं कामकाज वाढवलं. सुहास पाटील यांना पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी आपण त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच पद्धतीनं विनायक कलडोने यांची देखील पश्चिम महाराष्ट्राच्या संघटकपदी आपण नियु नियुक्ती केलेली आहे. तर एकूणच राज्यात संघटनेचं काम हे गतीनं वाढतंय आणि हे वाढत असताना राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत असतील किंवा पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले असतील, तेजस राऊत असतील संघटक, ही सगळी मंडळी ही संघटनेचे इतर पदा पदाधिकाऱ्यांना घेऊन ही संघटनेचं काम गतिमान करते. आता मुख्य मीडिया म्हणून डिजिटल मीडिया हा मुख्य प्रवाह ठरत असताना एक सामाजिक जबाबदारी म्हणून काय केलं पाहिजे यावर देखील आम्ही काम करतोय. मला सांगायला आनंद वाटतो की पुढच्या महिन्यात पहिलं अधिवेशन ज्या पद्धतीनं आपलं महाबळेश्वरच्या भिलार या पुस्तकांच्या गावात झालं, दुसरं अधिवेशन कोल्हापुरातील कनेरी मठावर झालं, आता तिसरं अधिवेशन आम्ही सावंतवाडीला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा संकल्प आहे. त्या दिशेनं आमची सगळी तयारी सुरू झाली आहे. आमचे कोकणचे अध्यक्ष सागर चव्हाण हे त्या दृष्टीनं प्रयत्नाला लागलेले आहेत. आपली टीम.